आज दोन महत्त्वाच्या विषयांची बैठक या ठिकाणी मी आयोजित केलेली होती. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय होता की माता भीमाबाई आंबेडकर स्मारक एक साताऱ्यामध्ये आहे, खेड हद्दीमध्ये, आणि दोन हजार चौदापासून त्या कामाला निधी प्राप्त झालेला नव्हता. आमदार श्री महेश शिंदे हे मागच्या आठवड्यामध्ये या प्रश्नासाठी जे लोक उपोषणाला बसले होते संघटना, त्यांना भेटण्यासाठी तिथे गेलेले होते आणि आमदार महोदयांनी त्या उपोषण स्थळावरून मला फोन लावलेला होता आणि माझ्याशी फोनवर बोलणं झाल्यानंतर आमदार साहेबांच्या मध्यस्थीनं ते उपोषण त्या लोकांनी थांबवलं आणि आज त्याची बैठक लावलेली होती. त्याच्या बाबतीतला निर्णय आजच्या बैठकीमध्ये असा झालेला आहे की ही एक स्मारक समिती आहे, त्या समितीमार्फत हे काम केलं जात होतं. तर हे काम सामाजिक न्याय विभागामार्फत सामाजिक न्याय विभागाच्या नियंत्रणाखाली करायचं इथून पुढं, आणि त्याची यंत्रणा ही सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र शासन हे करतील. त्याच्यासाठीचा प्रस्ताव समितीची एन ओ सी घेऊन तात्काळ सामाजिक न्याय विभागाकडे पाठवण्याचा निर्णय आज झाला आणि त्याप्रमाणे या अनेक वर्ष नऊ वर्ष रखडलेल्या नऊ दहा वर्ष रखडलेल्या माता भीमाबाई आंबेडकर स्मारकाला गती देऊन ते कामाचा प्रस्ताव तात्काळ सरकारकडे सादर करून निधी पहिल्या टप्प्यातला तरी लवकर उपलब्ध करायचं आश्वासन आजच्या बैठकीमध्ये मी दिले, तसा निर्णय झालेला आहे. नंबर एक. नंबर दोन, पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी एकोणतीस सप्टेंबर या तारखेला काही मोठ्या कामांचं लोकार्पण, काही कामांचं भूमिपूजन या कार्यक्रमासाठी येण्याचं मान्य केलेलं आहे. आणि मी आता दोन दिवसात मुंबईला गेल्यानंतर त्याच तारखेला माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी देखील यावं आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांनी देखील यावं यासाठी मी स्वतः त्यांना भेटून विनंती करणार आहे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना. याच्यामध्ये जी कामं आहेत, राज्य उत्पादन शुल्क विभागाचं जे पहिलं राज्यातलं प्रशिक्षण सेंटर आहे त्याचं टेंडर फायनल झालेलं आहे, त्याच्या कामाचा शुभारंभ भूमिपूजन हे या ठिकाणी होणार आहे. तारळी प्रकल्प जो आहे त्या तारळी प्रकल्पामध्ये पाच उपसा सिंचन योजना आहेत ज्या पन्नास मीटर हेडपर्यंतच पाणी त्यांना मंजूर होतं आणि त्यासुद्धा योजना पूर्ण क्षमतेनं चालत नव्हत्या. मी गेली चार वर्ष प्रयत्न करून तारळी धरणातल्या उजव्या आणि डाव्या बाजूच्या ह्या पाच योजनांचं शंभर मीटरवर पाणी उचलून देण्याचं काम पूर्ण केलेलं आहे.
चार योजनांची ऑलरेडी ट्रायल झालेली आहे. पाचव्या योजनेची ट्रायल ह्या आठ दिवसात पूर्ण होईल आणि एकोणतीस सप्टेंबरच्या आत या पाचीच्या पाची योजनांचं पाणी शंभर मीटर अंतराच्या उंचीवर सोडण्याच्या कामाचा शुभारंभ माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर मोरणा गुरेघर प्रकल्पामध्ये उजवा आणि डावा तीर हा कॅनॉल या ठिकाणी प्रस्तावित होता. यासाठी सुद्धा मी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे प्रयत्न केला आणि उजवा आणि डावा तीर हा बंदिस्त पाईपलाईनचं काम मंजूर झालं, त्याचं टेंडर फायनल झालं आणि त्या उजव्या आणि डाव्या तीरावरच्या कामाच्या बंदिस्त पाईपलाईन टाकायच्या कामाचा शुभारंभ हा देखील त्या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते आहे. त्याचबरोबर याच प्रकल्पामध्ये नाटोशी उपसा सिंचन योजना या योजनेचं एक उपसा सिंचन योजना आहे की जी जवळपास साडेसहाशे एकर क्षेत्राला जी कॅनॉल खा बंदिस्त पाईपलाईन खाली क्षेत्र भिजत नाही तिथं पाणी देणारी ही योजना आहे. त्या योजनेच्या सुद्धा कामाचा भूमिपूजन समारंभ त्याच दिवशी या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यामधलं पहिलं अद्ययावत लोकनेते बाळासाहेब देसाई बहुउद्देशीय कृषी प्रशिक्षण संकुल काळोली तालुका पाटण याचा पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. काल मी आणि सी ओ मॅडम आम्ही जाऊन ते बघून आलो. त्या पहिल्या टप्प्याच्या इमारतीचं उद्घाटन, लोकार्पण ही देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर नळ पाणी पुरवठा योजना नगरपालिका पाटण ह्या गावाचा पाटण नगरपालिकेच्या नळ पाणी पुरवठ्याचा योजना विषय गेली दहा वर्ष प्रलंबित होता. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी बावीस कोटी रुपये या कामासाठी मंजूर केले. त्याचं टेंडर निघालं, दोनच दिवसात त्याची वर्क ऑर्डर निघेल. या बावीस कोटी रुपये रकमेच्या कामाचं भूमिपूजन आणि कामाचा शु प्रत्यक्ष शुभारंभ हा देखील माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते होणार आहे. आणि पाटण तालुक्यातला पहिला अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो सगळ्या मान्यता आम्ही घेतलेल्या आहेत त्या पुतळ्याचं लोकार्पण आणि अनावरण हे देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते आम्ही करणार आहोत. आणि हे सर्व कार्यक्रम झाल्यावर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्र्यांची एक मोठी जाहीर सभा एकतर पाटणमध्ये किंवा काळोलीमध्ये ज्या ठिकाणी कृ बहुउद्देशीय कृषी संकुल आहे, जिथं मोठं ग्राउंड असेल त्या ग्राउंडवर मोठी जाहीर सभा या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. धन्यवाद. प्रश्न असतील तर विचारा.
तर आता तुम्हाला जरी स्वर्ग गावात ग्रामस्थांनी भेट दिली का? मेढ्याचा कचरा हा सोनगावमध्ये टाकला.
अरे हे विचारा ना आधी, एवढे कार्यक्रम सांगितले, एवढं सगळं सांगितलं, त्याचं काय लगेच सोनगावचा कचरा कुठं आला मध्ये? देतो उत्तर सोनगावच्या कचऱ्याचं पण, पण या अनुषंगानं काही उपप्रश्न आहेत का? आणि मला मी एक सांगेन, म्हणजे तुम्ही लिहून घेतला असेल डी I O madam, जी काही कामं मी सांगितली त्याची पण एक ऑफिशियल प्रेस नोट, कुठले कुठले कार्यक्रम आहेत सी एम साहेबांचे, एक ऑफिशियल डी I O मार्फत.